किती अशक्तपणा असू द्या, कमजोरी असू द्या, थकावट असू द्या, डोकेदुखीचा त्रास असू द्या किंवा कंबरदुखीचा, पाठदुखीचा असू द्या, मायग्रेनचा त्रास असू द्या किंवा लहान मुलांच्या स्मरणशक्तीचा, एकाग्रतेचा, डोळ्यांच्या समस्या असू द्या, प्रत्येक समस्येवरती एकच उपाय घेऊन आलेली आहे, ती म्हणजे ही टेस्टी, हेल्दी आणि पौष्टिक अशी रेसिपी. ही रेसिपी तयार करा आणि तुम्ही पण खा. घरातल्या प्रत्येक व्यक्तीला रोज एक वाटी खायला द्या आणि बघा कसा आराम पडतो तर तुम्हाला सर्व समस्यांपासून. कशी करायची ती रेसिपी बघूया आता. तोपर्यंत तुमचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. चला रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी रात्री 8 ते 10 बदाम पाण्यात रात्री भिजत घातलेले आहेत. त्याचसोबत सर्व प्रकारचे बिया जसे की तीळ, पंपकिन सीड्स, जवस, सूर्यफुलाच्या बिया पाण्यात रात्री भिजत घातलेल्या आहेत. बदामचे साल काढून घ्यायचं, मिक्सरच्या भांड्यात टाकायचं. त्याच्यासोबत सर्व प्रकारचे बिया देखील मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आणि थोडंसं पाणी टाकून त्याला दळून घ्यायचं आहे. बदामची साल काढून घ्यायची, त्याने बदामची उष्णता निघून जाते सर्व. गॅसवरती एक कढई ठेवायची, त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला 1 चमचा गावरानी तूप. हे घरगुती तूप वापरते मी इथं. त्याच्यात टाकायचं आहे आपल्याला मखाना. मखाना प्रत्येकासाठी खूपच हेल्दी आणि पौष्टिक असतो, त्याच्याने आपल्या हाडांना बळकटी येते. मखाण्याचा समावेश आपल्या आहारामध्ये आवश्यक करावा. मुख्यतः गरोदर स्त्रियांनी मखाने रोज खावे, लहान मुलांनी, वयोवृद्ध व्यक्तींनी मखाने रोज खावे, जेणेकरून हाडांच्या समस्यांपासून आराम मिळतो. अशा प्रकारे आपल्याला मखाने व्यवस्थित सोनेरी रंगाचे भाजून घ्यायचे आहे तुपात. गॅसची फ्लेम कमी राहू द्यायची. मखाण्याचा समावेश प्रत्येक व्यक्तीसाठी फारच उपयुक्त असतो. मखाण्याला आता मी भाजून साईडला एका ताटात काढून घेतलेला आहे आणि कढई परत गॅसवरती ठेवलेली आहे. आता आपल्याला इथं रवा घ्यायचा आहे. अर्ध्या कपपेक्षा थोडा जास्त रवा घेतलेला आहे मी. इथे आपण तूप टाकून घेऊ. कढईमध्ये एक पळी तूप टाकलेला आहे मी, जी भाजी करायची पळी असते ती. त्याच्यात आपल्याला रवा टाकून द्यायचा आणि गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि रवाला मस्त खमंग असं भाजून घ्यायचं आहे तुपात. अशा प्रकारे आपल्याला सतत फिरवत राहायचं आहे रव्याला, नाहीतर तो खाली जळेल आणि वरती कच्चा राहून जाईल.
अशा प्रकारे आपल्याला मस्त खमंग आणि टेस्टी असा रवा भाजायचा आहे. अगदी सुगंधी वास येईपर्यंत आपल्याला रव्याला भाजायचं आहे. तुम्ही रेसिपी बघतात परंतु चॅनलला लाईक करत नाही. आणि आता तुम्हाला एक चॅलेंज दिलेला आहे मी, ही रेसिपी तुम्ही स्वतः करायची म्हणजेच करायची आणि 3 लोकांना तरी शेअर करायची आहे तुम्हाला. खूपच हेल्दी आणि टेस्टी पौष्टिक अशी रेसिपी आहे, तुम्हाला ही करून खायचीच आहे आणि मला कमेंटमध्ये कळवायची की ती कशी होती असं. येथे बघा मस्तपैकी आपला रवा मस्त खमंग भाजला गेला आहे. जोपर्यंत रवा भाजला जात नाही खमंग तोपर्यंत गॅसची फ्लेम कमीच राहू द्यायची आहे. रव्यामध्ये खूपच प्रोटीन असतं, फायबर असतं, कार्ब्स असतात, ते आपल्या ब्रेनसाठी आणि आपल्या एनर्जीसाठी फारच उपयुक्त असतात. त्याच्यामुळे आपल्याला जितकी पौष्टिक करता येईल ही खीर तितकी पौष्टिक करायची आहे. आता बघा आपला रवा येथे खमंग भाजला गेला आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला टाकून द्यायचा आहे बदाम आणि सर्व बियांची केलेली पेस्ट. आता आपल्याला टाकून द्यायची आहे ती रव्यामध्ये बघा. आणि त्याच्यात टाकायचं आहे आपल्याला दूध. येथे मी एक मोठा मग दूध घेतलेला आहे, ते टाकून द्यायचं आहे. हे दूध नॉर्मल टेम्परेचरवरचंच आहे, याला तापवलेलं नाही आहे मी, म्हणजे आधी तापवलं होतं आणि आता ते नॉर्मल टेम्परेचरवर होऊन गेलेलं आहे. याच्यात अजून एक मग दूध टाकायचं आहे, कारण की रव्याची आदत असते ती रव्या सर्व दूध हे शोषून घेतो, नाहीतर ती खीरच नाही बनणार, त्याचा हलवाच बनून जाईल. हां, आता आपल्याला टाकायचं आहे अजून एक मग दूध. आता अगदी बरोबर येईल आपली खीर. आता याला मस्तपैकी हलवायचं आहे असं, जोपर्यंत उकळ येतो तोपर्यंत मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम करायची आहे, जास्त करायची नाही. आता याच्यात टाकून द्यायचं आहे आपल्याला मखाने. याच्या खीरमध्ये जेवढे पदार्थ आपण टाकलेले आहेत तेवढे सगळे पौष्टिक आणि हेल्दी आहेत. याच्यात मस्तपैकी मनुका टाकायचे आहे, भरभरून मनुके टाकले तरी चालतील, पण मी 8 ते 10च टाकलेले आहेत. याच्यात टाकलेले आहे मी अर्धी वाटी साखर गोड होण्यासाठी. जर कोणाला डायबिटीसचा प्रॉब्लेम असेल तर त्यांनी साखर टाकायची नाही, त्यांनी खजूर बारीक करून टाकायचं.
याच्यामध्ये मी मिरे पावडर पण टाकली, मिरे, विलायची पावडर आणि केसर टाकली, परंतु ते स्किप होऊन गेलेलं आहे व्हिडिओमध्ये. याच्यामध्ये केसर पण टाकलेली आहे आणि विलायची मिरेची पावडर देखील टाकली आहे. आता याला मस्त आता अजून हलवून घेऊ आपण. असं अधूनमधून त्याला हलवतच राहायचं आहे, नाहीतर तो जो रवा असतो तो खाली चिपकून जाईल. याच्यात जेवढे पदार्थ टाकलेले आहेत तेवढे पण खूपच हेल्दी आणि पौष्टिक असे पदार्थ आपण याच्यात वापरलेले आहेत. याच्यामध्ये आता टाकूया आपण मस्त बदामचे काप करून घेतलेले आहेत. काजूचे बदामचे काप टाकायचे आहे त्याच्यात. पिस्ताचे असतील तर अजून चांगलं, पण माझ्याकडे पिस्ता अवेलेबल नव्हता. हे बघा, इथं भरभरून बदाम आणि काजूचे तुकडे टाकलेले आहेत. अजून आपण मनुका टाकूया मस्त भरभरून. जास्तीत जास्त हेल्दी करायची ही खीर. बघा, केसर, मिरे, विलायची पावडर टाकलेली आहे, दिसतंच आहे तुम्हाला. आणि आता आपल्याला चिमूटभर मीठ टाकायचं आहे, जेणेकरून आपली खीरला टेस्ट येईल. चिमूटभर मीठ टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आणि आता पूर्णपणे आपली खीर उकडून झालेली आहे, शिजून झालेली आहे. खूपच पौष्टिक, हेल्दी आणि टेस्टी. आपल्याला बऱ्याच आजारांवरती उपाय म्हणून, समस्या म्हणून, अशक्तपणावरची मेन समस्या दूर करणारी ही रेसिपी आहे. तुम्ही तिला नक्कीच ट्राय करा आणि आजच बनवा. आत्ताच तुम्ही पण खा आणि घरातल्या लहानांपासून मोठ्यांना पण खायला द्या, सगळ्यांना आवडेल. बघा, ही टेस्टी पौष्टिक अशी बदाम मखाण्याची खीर तयार आहे. प्रोटीनयुक्त, आयरनयुक्त, फायबरयुक्त, कॅल्शियमयुक्त अशी टेस्टी खीर ही जर एक वाटी खाल तर तुम्ही खूपच दिवस आजारी पडणार नाहीत आणि तुम्ही वारंवार ही खीर कराल आणि उन्हाळ्यात अशक्तपणापासून तुम्हाला मुक्ती मिळेल. तर आत्ताच करा आणि जर तुम्ही व्हिडिओला नवीन बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा आणि जर तुम्हाला थोडंसं पण हेल्पफुल वाटला असेल ही व्हिडिओ तर चॅनलला लाईक करा आणि हां, 3 व्यक्तींना तर शेअर कराच करा. तर खात राहा, पित राहा, निरोगी राहा, स्वस्थ राहा आणि अजून नवीन नवीन रेसिपी पाहायला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बाय.